जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व वजीर नाईन वन सिक्स गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पंधरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व वजीर नाईन वन सिक्सने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, बकासूरला व वजीरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.